काळ रात आली तरी पडल सपा,
ए, साहेब आले बाजू सरका.
डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी
हे पीक पाण्यात गेलेलं शेत आपलंच का?
साहेब, त्या शेतात आता पीक राहिलं नाही, त्या पिकाची मशानभूमी झाल्या.
गाणं.
अ, साहेब तुम्ही बोला, मी फुटेज घेतो.
हा घ्या घ्या. हा हो, शेतकऱ्याचा कांद्याचा आणि टोमॅटोचा दर शंभर रुपये गेला की गल्लीपासून दिल्ली पात्र बोंबालती ती. आम्ही कसं घेऊ कसं खाऊ? आज जी हे पीक पाण्यात आहे ना, त्याला शेतकरी त्याच्या पोरासारखा जपतोय. आज त्याचा पोरग पाण्यात आहे, आता बोंबला म्हणाव गल्लीपासून दिल्लीपर्यंत.
अहो, शेतकऱ्यापर्यंत मदत पोचण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे की.
साहेब, या सोयाबीनवर आमची दिवाळी होणार होती, आता ती आम्हाला मिळेल का हो?
ए देवा, ही कलियुग संपल्यावर तर शेतकऱ्याचा दिवस येतील का रे?
बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, नवी ती पंच प्राणी.